आज खरं म्हणजे या अतिशय चांगल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी मंचावरील सर्व महंत मंडळींना आश्वस्त करू इच्छितो की आपण हे काम हातामध्ये घेतलेलं आहे. जवळपास वीस पंचवीस ठिकाणचं काम काही ठिकाणी सुरू झालं आहे, काही ठिकाणी सुरू होत आहे. सगळं काम काही वर्ष दोन वर्षात होत नाही, पण मी आपल्याला एवढं नक्की आश्वस्त करतो की या पाच वर्षाच्या काळामध्ये जेवढे प्रमुख स्थानं आपल्या महानुभाव पंथाचे आहेत त्या सगळ्या स्थानांचा विकास करण्याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे आणि त्याचं काम आपण निश्चितपणे पूर्ण करू. अनेक ठिकाणी अतिक्रमण आहेत, ती आपल्याला काढायची आहेत. आजही काही परधर्मीयांनी त्याच्यावर अतिक्रमण करून ठेवलेलं आहे. प्रयत्नपूर्वक शेवटी चर्चेतनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करू किंवा मग त्याच्यामध्ये जे काही कायदेशीर कारवाया करायच्या आहेत त्या कायदेशीर कारवाया करू. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे काही चांगलं काम आपण सगळे लोक करतात याच्या पाठीशी अतिशय ताकदीनं उभं राहण्याचं काम हे राज्य सरकार करेल, हा विश्वास मी आपल्याला देतो. आज या निमित्ताने मगाशी बापूंनी बोलताना सांगितलं की ज्या काही माझ्या, आणि बाबाही म्हणाले, ज्या काही माझ्या मनोकामना असतील त्या मनोकामना उखळाई विशेष या ठिकाणी पूर्ण व्हाव्यात. मी एकच सांगतो, जीवनामध्ये माणसाच्या मनोकामना अनंत असू शकतात, पण आज एकच मनोकामना माझी आहे आणि ती मनोकामना एवढीच आहे की आपल्या सगळ्यांच्या आणि जनतेच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. मनोकामना एवढीच आहे की जे प्रेम तुम्ही देतात, माझं काम असं असावं, मला आशीर्वाद असा मिळावा की माझ्या कामामुळे हे प्रेम तुमचं कधीच आटणार नाही, ते कधीच कमी होणार नाही, ते वाढतच जाईल. अशा प्रकारचा आशीर्वाद हा उखळाईनी मला द्यावा, अशा प्रकारची उखळाईच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि या अतिशय चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी मला निमंत्रित केलं आणि अतिशय सद्भाग्य आहे की या ठिकाणी दर्शन घेण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे अतिशय मनापासून आभार मानतो. शांतपणे आपण इतक्या वेळापासून बसलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो.